जिल्ह्यात आरोग्य यंत्रणा ऑक्सिजनवर, कुठे ॲम्बुलन्समध्ये बिघाड तर कुठे बांबूलन्स प्रवास. जिल्ह्यात आरोग्य व्यवस्थेचे तीन तेरा. जिल्ह्यात अनेक ठिकाणी 108 रुग्णवाहिकेमध्ये बिघाड. नंदुरबार जिल्ह्यात अनेक भागात आरोग्य विभागाचे तीन तेरा झाल्याचे चित्र दिसून येत आहेत. मागील वर्षभरामध्ये कुठे रुग्णवाहिकेअभावी कोणी गरोदर माताने प्राण गमावले तर अपघात झाल्यावर कुठे वेळेवर रुग्णवाहिका पोहोचू शकली नसल्याने अपघातग्रस्तांनी प्राण सोडलेत, असे अनेक धक्कादायक चित्र समोर आलेत. मात्र तरी देखील आरोग्य विभागाचे अधिकारी यांना जागच आली नसल्याचं चित्र आहे. खांडबारा ग्रामीण रुग्णालय येथील 108 रुग्णवाहिका 1.5 वर्षापासून विवादात आहे. 1.5 वर्षामध्ये अनेक वेळा या भंगार झालेली रुग्णवाहिकामध्ये विविध कारणास्तव बिघाड झाल्याचं समोर आलं आहे. याचा थेट फटका खांडबारा परिसरातील 40 ते 50 खेडेपाड्यातील गरीब आदिवासी लोकांना बसताना दिसत आहे. ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी अनेक वेळा पाठपुरावा केला, परंतु उपाययोजना न झाल्याने रुग्णांना त्याचे हाल सहन करावे लागत आहेत. खांडबारा नंदुरबार व खांडबारा विसरवाडी हा रस्ता अपघातात नंदुरबार जिल्ह्यात मुख्य केंद्रस्थान बनले आहे. मृत्यूचा सापळा म्हणून रस्ता ओळखला जात आहे आणि यासाठी मागील 1.5 वर्षापासून दर्जेदार नवीन 108 रुग्णवाहिकेची मागणी केली जात आहे. तरी देखील प्रशासन याकडे लक्ष द्यायला तयार नसल्याचं चित्र दिसून येत आहे. मागील अनेक दिवसापासून खांडबारा ग्रामीण रुग्णालयात बिघाड होऊन बंद पडलेली 108 रुग्णवाहिका या रुग्णवाहिकेची क्षमतापेक्षा जास्त वापर झाल्याने रुग्णवाहिका रस्त्यावर चालण्यासारखी राहिलेली नाही असे बोलले जात आहे. रुग्णवाहिकेमध्ये बिघाड असल्याने अपघात झाल्यावर वेळेवर उपचार मिळत नाही, त्यामुळे निष्पाप नागरिकांचा बळी जात आहे. याबाबत आरोग्य विभागाने चिंतन करण्याची गरज व्यक्त केली जात आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.